जनतेच्या हक्काचं खुलं व्यासपीठ, आवाज जनसामान्यांचा. Live Maharashtra one news.
इंदापूर नगरपरिषद नगराध्यक्ष पदासाठी उभे असलेले वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार कीर्तिकुमार वाघमारे यांची मुलाखत घेऊन इंदापूर शहर कसे विकसित करता येईल व इंदापुरातील अडीअडचणी कशा सोडवता येतील यांच्यावर प्रतिक्रिया जाणून घेतली. प्रतिनिधी आकाश काटे व अजित पवार, बारामती.
असा एक प्रश्न होता की अजित पवार गट आणि बारट गट आणि शहा गट हे अ, ह्यांना ह्यांचं जी मत आहे ही ह्यांना लो- पाडून तिसरंच कोणतरी उमेदवार उभे निवडून आणत आहे, तर त्याविषयी तुम्ही काय माहिती द्या?
कसं आहे बघा की भारतीय संविधानाने सर्वांना समान न्याय हक्क मिळवून देण्याचे काम या संविधानाच्या माध्यमातून होत आहे. प्रत्येकाला आपले अधिकार मांडण्याचा हक्क दिलेला आहे आणि तसंच या वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून मी उभा झालोय. तसे माझ्याही कानावर काय आले की कुठल्या तरी गटाकडून पाठपुरावा करून एखाद्या व्यक्तीला पाडण्यासाठी वंचित बहुजन आघाडीने या इंदापूर शहरामध्ये उमेदवारी दिली. पण मी सर्व मतदार बंधू आणि भगिनींना या व्हिडिओच्या माध्यमातून कळवतो की मी कोणालाही पाडण्यासाठी व कोणाचा विजय करण्यासाठी उभा राहिलेलो नाही. या इंदापूर शहरातील वंचित समूहांना न्याय हक्क मिळवून देण्यासाठी आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांचे हात बळकट करण्या
मी अजित पवार. इंदापूर शहरामध्ये जी नगरपालिकेची निवडणूक चालू आहे, त्या उमेदवारीमध्ये कीर्तिकुमार वाघमारे उभे आहेत, तर त्यांची आपण मुलाखत घेणार आहोत, त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत.
जय भीम. इंदापूर नगरपालिका निवडणुकीच्या संदर्भात आज चिन्ह वाटप झाले आणि वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार म्हणून मी कीर्तिकुमार हनुमंत वाघमारे प्रचार आजपासून चालू झालेला आहे आणि या इंदापूर शहरामध्ये प्रचार अतिशय जोरदार पद्धतीने वंचित बहुजन आघाडीचा चालू झालेला आहे आणि येणाऱ्या तीन तारखेला इंदापूर इंदापूरमधील सर्व नागरिक वंचित बहुजन आघाडीला यांचं चिन्ह गॅस सिलेंडरची टाकी या चिन्हासमोरील बटन दाबून इंदापूर शहरातील सर्व बंधू आणि भगिनींना मी विनंती या माध्यमातून करतो की आपण सर्वांनी सिलेंडरची टाकी या चिन्हासमोर बटन दाबून भरघोस मतांनी मला निवडून द्यावं अशी मी आपणास विनंती करतो. जय भीम.
सर सर तुम्ही निवडून आल्यानंतर शहराविषयी तुम्ही कोणकोणती कामं करणार त्याविषयी थोडी माहिती द्या.
निवडून आल्याच्या नंतर इंदापूर शहरामध्ये अनेक समस्या आहेत. तसे बघायला गेले तर सर्वात प्रथम अ, या इंदापूर शहरामध्ये स्वच्छतेचा अ, विषय आहे. ते अ, स्वच्छतेचं अ, जास्तीत जास्त लक्ष त्या स्वच्छतेकडे अ, देईल आणि इंदापूर शहरामध्ये अ, गटर पाईपलाईन असेल, लाईट असेल, ड्रेनेज असेल, या काही गोष्टी असेल. महत्वाचा इंदापूर शहरामध्ये जो मेन पेठेचा रस्ता आहे तो कित्येक वर्षापासून जो अरुंद आहे आणि तो जास्तीत जास्त त्या कसा मोठा होईल व त्या इंदापूर शहराचं डेव्हलप करण्यासाठी अ, महत्वाचं अ, योगदान या इंदापूर शहराच्या नगरपालिकेच्या माध्यमातून देण्यात अ, येईल आणि इंदापूर शहराला स्वच्छ पाणी अ, ची आता सध्याला जे पाणी मिळतंय तो इंदापूर शहराच्या अ, भागामध्ये काही ठिकाणी अ, कमी जास्त पाणी व काही तासानंतर एक दिवसाआड पाणी मिळतंय, काही ठिकाणी रोज पाणी येतंय. मी राहतो त्या एरियामध्ये, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर या एरियामध्ये एक दिवसाआड पाणी तिथं उपलब्ध आहे, पण परंतु इंदापूर शहराच्या काही वार्डामध्ये रोज डेलीच्या डेली पाणी येत आहे. अशा काही वार्डामध्ये प्रभाग आहेत की तिथं रस्ता
वंचित बहुजन आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार कीर्तिकुमार वाघमारे यांना अ, इंदापूर तालुक्यात अ, तालुक्यातील जनतेला विनंती करतो की त्यांना अ, नगराध्यक्ष पदासाठी निवडून द्यावे. कारण का कीर्तिकुमार हनुमंत वाघमारे असे व्यक्तिमत्व आहे की गरीबातला गरीब जरी जनते- जनता असेल तिथपर्यंत पोहोचण्याचं काम कीर्तिकुमार वाघमारे हे शंभर टक्के करतील हे मी खात्री देऊ शकतो. आणि जे जनतेमध्ये जे काही प्रॉब्लेम असतील, रस्त्याचे असतील, पाण्याचे असतील, की अं, तुमच्या अं, कोणाला जॉबचे प्रॉब्लेम असतील, असे बरेच अडचणी असतील, ते सॉल्व्ह करण्याचं काम हे कीर्तिकुमार वाघमारे हंड्रेड पर्सेंट प्रामाणिकपणे क- करणारे व्यक्तिमत्व आहे, एवढं मी सांगू शकतो. म्हणून इंदापूरमधील जनतेला एकच विनंती करतो की कीर्तिकुमार हनुमंत वाघमारे यांना निवडून द्यावे. त्यांचं चिन्ह आहे गॅस सिलेंडर. या बटा या चिन्हासमोरील बटन दाबून प्रत्येकाने त्यांना मदत करावी एवढंच मी सांगतो आणि चांगली प्रगती होऊ शकते एवढं मी खात्री देऊ शकतो.